श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचं व्रत कधी आहे, उपवास कसा करावा, हरतालिकेचं व्रत कुणी करावं व कसे करावे, उपवासात काय खावे, काय खाऊ नये, व्रताचे नियम कोणते आहे, उपवास हाच पदार्थ खाऊन सोडायचा आहे तरच व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल, सूतक असेल तर काय करावे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. हरतालिका व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाणी आणि अन्नाशिवाय उपवास करतात. अविवाहित मुलीही हे व्रत करतात. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो. यावर्षी 2024मध्ये हरतालिका व्रत हे 6 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी पाळले जाणार आहे. हे व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन देखील करावं लागतं. हरतालिकेच्या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं आहे. हरतालिकेचं व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे व्रत विवाहित महिला त्याचप्रमाणे कुमारिका देखील करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांचे पती ह्यात नाही म्हणजेच विधवा महिला देखील आपल्या कुटुंबासाठी हे व्रत करू शकतात. अखंड सौभाग्य राहावे यासाठी हरतालिकेचे व्रत हे विवाहित महिला करतात आणि उत्तम उत्तम पती मिळावा यासाठी कुमारिका हे व्रत करत असतात. हरतालिकेचा उपवास जर का एकदा धरला तर तो आपल्याला मध्येच सोडता येत नाही. ज्या महिला पहिल्यांदाच हरतालिका तीज व्रत ठेवण्याचा विचार करत आहे ते दरवर्षी एकदा पाळल्यानंतर हे व्रत पाळतात, ते मध्येच सोडता येत नाही. या व्रतामध्ये विधीनुसार पूजा केली जाते. हरतालिका तीज व्रताचा एक महत्त्वाचा नियम म्हणजे हे व्रत पाळणाऱ्या महिलांनी रात्री झोपू नये. उलट या दिवशी जागरण केले जाते आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या रात्री कोणी झोपला तर त्याला पुढील जन्मात अजगराचे रूप मिळते असं म्हणतात. या दिवशी व्रत करणाऱ्या महिलांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे.
असेही सांगितले जाते. या दिवशी चुकूनही आपण कोणावर रागवू नये. त्याचप्रमाणे या दिवशी चुकूनही आपण आपल्या पतीसाठी हे व्रत ठेवत असल्यामुळे चुकूनही आपण आपल्या पतीवर या दिवशी रागवू नये असे देखील म्हटले जाते. हरतालिकेचा उपवास हा खरा तर निर्जली केला जातो. निर्जली उपवास म्हणजे या दिवशी पाणीसुद्धा प्यायचे नसते, परंतु आत्ताच्या या धावपळीच्या जगामध्ये निर्जली उपवास करणे शक्य नसते. त्यामुळे तुम्ही फळे, दूध, कॉफी इत्यादी पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकतात. पहा, माता पार्वतीने बेलाच्या पानावर बेलाची पानं खाऊन हा उपवास केला होता, परंतु आत्ता कामामुळे, जॉबमुळे आपल्याला हे करणं शक्य नाही. तुम्ही फलाहार घेऊ शकतात, दूध घेऊ शकतात, त्याचप्रमाणे हंगामी फळे देखील तुम्ही घेऊ शकतात, नारळ पाणी तुम्ही पिऊ शकतात. आणि ज्यांना अजिबात उपवास निघत नसेल अशांनी फराळचं केलं तरी चालणार आहे. बघा, शेवटी भाव महत्त्वाचा असतो, श्रद्धा महत्त्वाची असते, आपली भक्ती महत्त्वाची असते. आपण उपवास कसा केला, काय खाल्लं यापेक्षा आपण ती पूजा, उपवास, व्रत हे किती श्रद्धेने केलं हे अधिक महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही उपवासाला खिचडी चालत जरी नसली तरी देखील तुम्ही उपवासाला खिचडी बनवू शकतात. पहा, महादेवांच्या कोणत्याही उपवासामध्ये मिठाचे पदार्थ किंवा तिखट पदार्थ खाल्ले जात नाही, परंतु या दिवशी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही खिचडी बनवून खाऊ शकतात. महादेवाच्या उपवासामध्ये आपल्याला चुकूनही भगर बनवून खायची नाही. बघा, महादेवाला भगर ही चालत नाही, त्यामुळे तुम्ही या हरतालिकेच्या उपवासामध्ये तुम्हाला चुकूनही भगर किंवा भगरीचे पदार्थ तुम्हाला सेवन करायचे नाहीये. हरतालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर धरायचा असतो. जसं आपण एकादशीचा उपवास करतो त्याचप्रमाणे संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. काही ठिकाणी हा उपवास दुपारी 12 नंतर सोडला जातो, काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केल्यावर हा उपवास सोडला जातो. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या उपवासाला दूध, फळे घेऊन हा उपवास करू शकतात. त्याचप्रमाणे बरेच जण महादेवांच्या उपवासाला तिखट पदार्थ खात नाही, मग तुम्ही त्याऐवजी रताळ्याची खीर, साबुदाण्याची गोड खीर असे गोडाचे पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स, खारी, खजूर या वस्तू देखील तुम्ही खाऊ शकता. आता ज्या दिवशी हरतालिका आहे, जे उपवास किंवा व्रत करणार नाही त्यांनी या दिवशी सात्विक आहार घ्यायचा आहे. चुकूनही तामसिक आहार किंवा तामसिक गोष्टींचं सेवन या दिवशी आपल्याला करायचं नाहीये. या व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर आपल्याला ही पूजा करायची असते. शक्यतो 12 वाजेच्या आतमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे गरोदर महिला असतील तर गरोदर महिला असतील, ज्यांना लहान मूल असेल अशांनी या दिवशी हे व्रत करायचं आहे, पूजाविधी करायची आहे. परंतु जर का तुम्हाला उपवास निघत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. शेवटी बघा, डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हा उपवास करू शकतात. जरी तुम्ही उपवास केला तरी देखील तुम्हाला दिवसभर खाऊन पिऊन हा उपवास करायचा आहे. मासिक धर्म असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. तुम्ही दिवसभर, संपूर्ण दिवसभर उपवास करू शकतात, फलाहार करू शकतात. तुम्ही त्याचप्रमाणे व्रताची कहाणी देखील तुम्ही ऐकू शकतात. तुम्ही यूट्यूबला देखील व्रताची कहाणी श्रवण करू शकतात, परंतु तुम्हाला या दिवशी पूजाही करता येणार नाही. हरतालिकेचं व्रत करत असताना या दिवशी आपल्याला चुकूनही काळे कपडे हे परिधान करायचे नाहीये. तुम्ही इतर लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे कपडे परिधान करून पूजाही करू शकतात. या दिवशी आपल्याला महादेवाला चुकूनही तुळशीपत्र अर्पण करायचं नाहीये. महादेवांना किंवा शिवपूजेमध्ये तुळशीपत्र हे अर्पण केलं जात नाही. व्रताच्या दिवशी आपले आचरण चांगले असावे, म्हणजेच शुद्ध आचरण असावे. या दिवशी क्रोध करणे टाळावे. हरतालिका तृतीया व्रत दरम्यान ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे. या दिवशी क्रोधापासून दूर राहण्यासाठी हातावर मेहंदी लावण्यात येते. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, जसं की वयस्कर लोकांचा कधीच अपमान करू नये, परंतु या दिवशी चुकून देखील वडीलधाऱ्यांना अपशब्द बोलू नये, त्यांचे मन दुखवेल असे शब्द तोंडातून बाहेर काढू नये. हरतालिकेचा उपवास सोडण्यासाठी आपल्याला सात्विक आहार, सात्विक जेवण बनून उपवास सोडायचा आहे. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचं तुम्हाला सेवन करायचं नाही. या दिवशी आपल्याला तुम्ही जे पण काही घरात वरण, भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ बनवणार आहात, हे पदार्थ खाऊनच आपल्याला हरतालिका व्रताचं व्रत हे सोडायचं आहे, तरच तुम्हाला व्रताचे संपूर्ण फळ हे मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.